Home tour, home tour म्हणतात त्याला, होम टूर.
सोनाली नाईक.
बर्थडे मी पण येते उद्या उठून मला लवकर. किती मोठी गँग आहे ही. घरातल्या प्रत्येक लेडीजला पडणारा प्रश्न म्हणजे आज काय भाजी बनवायची, तर हा कॉमन प्रश्न आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ आपल्याला उद्या काय बनवायचं आहे, आज संध्याकाळ बनवायचं आहे, हे 100 विचार आपल्या मनामध्ये येऊनच जातात. आणि ज्यांच्यात म्हणजे टिफिन असतो ना, तर त्यावेळेला तर खूप मोठा प्रश्न असतो. म्हणून विचार केला की चला आपल्याला ब्लॉगची सुरुवात आपण इथूनच करू. चला तर मग कसे आहेत सगळे? मस्त ना? आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली मी बनवते भाजी पावट्याची, एकदम सिम्पल पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी जिरे टाकायचं आहे, हिंग टाकायचं आहे, लसूण घालून घ्यायचं आहे, कढीपत्ताही इथे तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. नंतर मी इथं कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सकाळी सकाळी आपल्या नाश्त्यासाठी, भाजीसाठी, परत आपल्याला कोशिंबीर वगैरे करायचं असेल तर जे काय बनवणार आहे आदल्या दिवशी आपल्याला माहिती असतं. सो चॉपिंग मी एकाच वेळेला सगळ्या गोष्टी करून ठेवते, म्हणजे पटकन आपला वेळ वाचेल आणि पटापटा फोडणी देता येईल. मग म्हटलं की सुरुवात आज आपल्याला इथनं करायचं आहे, तर आपल्याला व्हिडिओही घ्यायलाच हवं. व्हिडिओ घेताना भाजी करायचं असताना की थोडंसं वेळ होतंच, बट चला पटकन आपण करू, वेळ अजिबात वाया घालवायचं नाही, कारण टिफिनसाठी द्यायचं आहे, त्यामुळे वेळेत व्हायलाच लागतं. कांदा गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ते भाजल्याशिवाय टोमॅटो ह्यामध्ये ॲड करायचं नाही. एक रिझन आहे ह्या पाठीमागं, म्हणजे जर टोमॅटो तुम्ही कच्चा कांदा असताना जर टाकला तर कच्चा नंतर कांदा नंतर अजिबात भाजला जात नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदा कांदा गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत तुम्ही भाजून घ्या, मगच त्यामध्ये टोमॅटो टाका, कारण टोमॅटोचं पाणी वगैरेही त्यात जातं, त्यामुळे परत कांदा परतला जात नाही किंवा भाजला जात नाही आहे. मस्त असं छान परतून घेतलेलं आहे. नंतर ह्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, चटणी आहे 2 टीस्पून फक्त आपल्याला खोबऱ्याचं बारीक किस आहे, ऑलरेडी आपण आधी बनवून ठेवलेलं आहे, तर त्याचाही व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करू शकता. परत नंतर आपल्याला गरम मसाला थोडं टाकलेला आहे, मीठ थोडं टाकलेलं आहे आणि नंतर हळद एक किंचित टाकून द्या, कलर एक नंबर येतो भाजीला. ह्या स्टेजला टाकायचा, ह्या मसाल्याच्या आधी तुम्ही हळद टाका.
थोडंसं परतून घ्या आणि मग नंतर हे सगळे मसाले टाका. एकदम मस्त असा कलर येतो. बाकी दुसरा कोणत्याही बाकीच्या कलरचे किंवा बाकीच्या कुठल्याही चटणीची काही गरज नाही. सिम्पल बट स्वीट, जास्त मसाला नाही. चटणी मीठ टाकलेलं आहे, फक्त गरम मसाला ह्यामध्ये टाकलेला आहे. मस्त असं परतून घ्या, कारण खोबऱ्याचं किस टाकलेलं आहे ह्यामध्ये, त्यामुळे थोडंसं परतलं की एक थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, कारण जास्त टाकलं की पातळ जास्त होण्याची शक्यता आहे आणि एकजीव भाजी होत नाही. त्यामुळे पाणी घालून थोडंसं शिजू द्या थोडा वेळ आणि नंतर हे आपल्याला पावटा टाकायचा आहे. आता ॲक्च्युली इथं पावटा कुणी ना की उकळून घेतं, म्हणजेच थोडंसं शिजवून वगैरेही घेतात, कुणी कुकरमध्येही लावून देतात किंवा ही भाजी ना कुकरमध्ये फोडणी घातलं तरीही चालेल. तर मी इथं काही केलेले नाही आहे, जस्ट सिम्पल करते. आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून शिजू द्यायचं आहे. मस्त आपली भाजी तयार होते. नक्की एकदा करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. परफेक्ट रेसिपी आहे, परफेक्ट भाजी होऊन जाते आपल्या टिफिनसाठी. एक दिवसाचा टेन्शन आपला कमी होतो. आणि तुम्ही नक्की कशा पद्धतीने बनवता तर हेही मला नक्की तुम्ही सांगा. चला तर पटकन टिफिनही भरू. कोशिंबीर मी आधी करून ठेवलेली आहे, तर ह्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की सांगेनच, कारण कोशिंबीर खरंच खूप छान येतो. आज माझा ॲक्च्युली चुकून गरम मसाला ह्यामध्ये गेलेला आहे. गरम मसाल्याची खरंच काही गरज नाही, त्यामुळे तुम्हाला कलर तिचा दिसून येतोय. आणि शेंगदाण्याचं कूट आपण छान परतून घेतलेलं होतं, सो शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी त्यामध्ये घातलेलं आहे. काकडी आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, 2 ते 3 टीस्पून शेंगदाण्याचं कूट आहे आणि नंतर दही आणि मीठ इतकंच आहे. पण एक नंबर कोशिंबीर होता. त्यात अजून तुम्हाला ॲड करायचं असेल तर डाळिंबाचे दाणे ॲड करा. वाव, एक नंबर, खरंच खूप छान कोशिंबीर होऊन जाते. चला चपाती पण मी घातलेला आहे. ॲक्च्युली आमच्याकडे माहीत नाहीत की 3 चपाती देऊ नये म्हणून त्याच्यात थोडंसं काट मोडून मग द्यावं असं म्हणतात, त्यामुळं माझ्या ते डोक्यात बसलेलं आहे लहानपणापासूनच, त्यामुळं थोडंसं मी कट करते. 3 चपाती पूर्ण प्रॉपर असं देत नाही आहे, त्यामुळे थोडंसं कट करते. आता पूर्वीपासून सवय आहे, ह्याचं लॉजिक खरंच मला माहीत नाही, बट ते सवयीचा भाग होऊन गेलेला आहे. सो 3च चपाती घेऊन जातात, त्यामुळे ह्या गोष्टी मी नक्की आवर्जून जरी लक्षात नसलं तर ते आपोआप माझे हात वगैरे वळतच असतात. चला टिफिन तर आपले तयार झालेले आहे. नक्की भाजी रेसिपी एकदा करून बघा तुम्ही आणि भाजी कशी झाली तर नक्की कमेंट करून सांगा. गार्निशिंगसाठी वर तुम्ही कोथिंबीर घाला. ऑलरेडी माझ्याकडे थोडंसं संपलेले आहे त्यामुळे मी घातलेले नाही, बट तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. टिफिन तयार झालेलं आहे. चला श्रीषाला स्कूलला सोडून यायचं आहे आणि परत आता आपण संध्याकाळीच भेटू, कारण संध्याकाळी बड्डे पार्टीला जायचं आहे. Bye bye.
Home tour, home tour म्हणतात त्याला, होम डोर नाही. बड्डे. ए गाडी घेऊन येते, थांब श्रीषा. हेदर हेदर की तू थांब तिथेच, मी आले गाडी घेऊन येते. अगं गाडी घेऊन येते की. बरं चल.
सोनाली नाईक. मी चालली आहे ओजसच्या बर्थडे. मला माहित नाही कोण आहे. सोनाली चॅनल बघते सर, सोनाली नाईक व्हिडिओज नाही तर सोनाली जैन व्हिडिओज असं असतं. तुम्हाला माहिती आहे मी त्यांचीच मुलगी. माझे फ्रेंड ओजस त्याला माझ्या माझ्या मला मला त्याच्या बर्थडेला जायचं म्हणाला ना तू काही स्पेशल माझं जात तर मी आता काय करू? मी गाडी उभं काय करू? काय करू? काय करू? गाडी उभं आली गाडी.
बड्डे छान केलं. ठीक आहे, चलो चल श्रीषा. मी पण येते उद्या उठून मला लवकर. पिंक नाही येते.
Now, keep both the hands like this, and we are going to stomp our legs as hard as we can. Ready? 3, 2, 1, stop, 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 stop. Okay, now you can relax. Now we are ready for the next game. Okay? I want all of you to go to your left side and look at the right side. Come on, सभी लोग लेफ्ट पे जाएंगे और इसको आपको देखना है. Okay, let's go to left, everybody. Okay, look over here. सबसे अच्छी आवाज निकाली है तो boys are going to be yes, one for you and one for you.
मला पाठव पाठवलं.
And a girl, yes, one girl.
किती मोठी गँग आहे ही.
5, 4, 3, 2, 1. Everybody clap, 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 clap.
चला तर मग blogचा शेवट इथेच करते. अँड व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Lots of love from नाईकांची सोनाली. Bye bye, take care.